नाही, सर्वात प्रथम महाराष्ट्राच्या सगळ्या जनतेला, देशाच्या जनतेला नूतन वर्षाच्या शुभेच्छा, दिवाळीच्या शुभेच्छा. ही दिवाळी सगळ्यांना सुखाची, समृद्धीची, भरभराटीची जावो अशा माझ्या शुभेच्छा. आणि मला एक गोष्टीचं म्हणजे तुमच्या प्रश्नावरचंच मला आश्चर्य हे वाटतंय. मी ज्या वेळेला 3 वर्ष मुंबईचा अध्यक्ष होतो त्याही वेळेला माझा हाच स्टँड होता आणि माझा एकट्याचा नाही तर आमच्या मुंबईतले आमचे सगळे जे नेते आहेत त्या सगळ्यांचा आमचा हाच स्टँड आहे की काँग्रेसने स्वबळावर लढायला हवं. त्याचं कारण असं आहे की ह्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत ह्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत. कार्यकर्ता आयुष्यभर पक्षाचा झेंडा घेऊन जो फिरत असतो, आपल्या आपल्या वॉर्डामध्ये फिरत असतो, आपल्या आपल्या जिल्हा गटामध्ये फिरत असतो, पंचायत समितीच्या गटामध्ये फिरत असतो, नगरपालिकेमध्ये फिरत असतो. त्याला एक अपेक्षा असते की बाबा आमच्या नगरपालिकेच्या, आमच्या जिल्हा परिषदेच्या, आमच्या पंचायत समितीच्या किंवा महानगरपालिकांच्या निवडणुकामध्ये त्यांना संधी मिळावी आणि ती त्यांचं असा विचार करणं योग्य आहे. आणि म्हणून गेल्या याच्यामध्ये हप्त्यामध्ये आमची मुंबई काँग्रेसची जी पॉलिटिकल अफेअर कमिटी आहे, PAC ज्याला आम्ही म्हणतो, त्याची एक बैठक झाली आणि ह्या बैठकीला आमच्या महाराष्ट्राचे जनरल सेक्रेटरी इन्चार्ज, मुंबईचे जनरल सेक्रेटरी इन्चार्ज आदरणीय Ramesh Chennithala उपस्थित होते. आणि त्यांनी जेव्हा आम्हाला सगळ्यांना विचारलं तेव्हा हे माझं मत मी सांगितलं की मुंबई महानगरपालिका असू द्यात किंवा जिल्हा परिषदा असू द्यात किंवा नगरपालिका असू द्यात, नगरपंचायती असू द्यात, ह्या स्थानिक स्वराज्य संस्था ज्या आहेत त्या काँग्रेसने स्वबळावर लढायला पाहिजे अशा पद्धतीची मी माझी भूमिका मांडली. आणि आमच्या ह्याच्यामध्ये पब्लिक आमच्या ह्या पॉलिटिकल अफेअर कमिटीमध्ये जवळजवळ 15 लोक आहेत. ह्याच्यातल्या बहुतेक लोकांनी हाच सूर असंच मत मांडलं. त्यामुळे याच्यामध्ये काय बातमी चालली आणि काय चाललं हे काय मला काय माहीत नाही की काय चाललं ते.
भाई, आपल्यामध्ये असं म्हणण्यात येतं काँग्रेसमध्ये दिल्ली
सर सर सर, पण याच्यात तुम्ही जी भूमिका मांडलेली आहे, नाही नाही, मी विचारतो, मराठीत आधी विचारूया.
कोणीतरी एकाने ठरवा बोलायचं म्हणजे मी तसं
गिरीश बोलणार, गिरीश मोठा माणूस.
सर, पक्षाची भूमिका आणि तुमची भूमिका ही एक आहे का? कारण तुम्ही जी भूमिका मांडली आहे तीच पक्षाची भूमिका मानावी का?
नाही, मी पक्षाचा प्रमुख नसल्यामुळे माझं मत मी म्हटलं.
हां.
तुम्ही लोक तुम्हाला हवं तसं काहीतरी गोगल्यात टाकू नका. मला चांगलं माहिती आहे ते. मी ह्या गोष्टीचा उल्लेख केला. मी मुंबईचा अध्यक्ष असताना माझी भूमिका आणि आत्ताची माझी भूमिका ह्याच्यामध्ये कसलाही बदल नाही. अर्थात जर समजा निवडणुकीसाठी कोणाबरोबर जावं, कोणाबरोबर न जावं, हे आमचे हायकमांड नेहमी याच्यावर हे करत असते, निर्णय घेत असते. परंतु मी जेव्हा अध्यक्ष होतो तेव्हा मी प्रमुख होतो. आता वर्षाताई गायकवाड अध्यक्ष आहेत, त्या प्रमुख आहेत. आमच्या पब्लिक अकाउंट कमिटीमध्ये जे बसलो होतो ते मी तुम्हाला सांगितलं. त्यामुळे पक्षाची भूमिका हे पक्षाच्या प्रमुखांनी ठरवायची असते, आम्ही नाही ठरवायची असते. पण आमची मतं जेव्हा विचारली जातात तेव्हा आम्ही आमची मतं मांडलेली आहेत.
पण याने काँग्रेस पुन्हा एकदा जिवंत होईल मुंबईमध्ये, मोठ्या संख्येत कार्यकर्त्यांमध्ये उत्साह निर्माण होईल.
तुम्ही तो आपण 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 त्या काँग्रेसच्या याची जिवंतपणाची चिंता करू नका. 140 वर्ष जर नुसतं जिवंत नाही तर आज देशाच्या पंतप्रधानांना बिहारमधल्या जनतेने काय उत्तर दिलेत हे तुम्ही जरी दाखवलं नाही, ह्याच्यामध्ये पर्सनल कुणी घेऊ नका, कारण तुम्ही तुमचं काम करताय. तुमचे जे तिथे दिल्लीत प्रमुख बसलेले आहेत ना, ज्यांना सरकारकडनं ॲडव्हर्टिजमेंट पाहिजेत, त्यांचा एजेंडा जो आहे तो जो चालला जातो तो चालू द्या. आम्हाला त्यांच्या एजेंडाशी काही लेनदेन नाही. पण बिहारच्या जनतेने यांना, त्यांच्या नेत्यांना, विशेषतः आत्ता अस्तित्वात असलेले मंत्री असतील किंवा आमदार असतील, यांना ते रस्त्यावर उतरल्यावर जनताच त्यांना हे जाते, वोट चोर गद्दी छोड असं म्हणते आहे. म्हणजे हा नारा हा राहुल गांधीने एकट्याने दिला नाही तर बिहारच्या जनतेने दिलेला आहे आणि हाच नारा महाराष्ट्रभर सुद्धा चालेल आणि देशभर चालेल.
पण सर, तुमची जी भूमिका तुम्ही मांडली आहे त्या भूमिकेवर तुम्ही शेवटपर्यंत ठाम राहणार किंवा पक्षानं जो निर्णय घेतला त्या निर्णयाला तुम्ही समर्थन करणार?
नाही, असं आहे की आमच्या भूमिका विचारल्या जातात, आमचे विचार विचारले जातात. आम्ही मांडलेले विचार पक्षाने 100% स्वीकारावे असं काही मानण्याची गरज नाही. याच्यापूर्वी असं अनेक वेळेला झालेलं आहे. आणि आम्ही हेही सांगितलं, आपण आता काँग्रेस म्हणून एकटं लढून नंतर आपण अलायन्स करूही शकतो, असं अनेक वेळेला झालेलं आहे. म्हणजे महाविकास आघाडीचं सरकार असताना सुद्धा तुम्ही जाणीवपूर्वक ते टाळताय की काय मला माहीत नाही. मी विरोधी पक्षात होतो, महानगरपालिकेमध्ये माझा विरोधी पक्ष नेता होता आणि 5 वर्ष सातत्याने रवी राजा हा आमचा विरोधी पक्ष नेता होता. त्यामुळे तुम्ही जे काही गणित मांडताय हे लागूच होत नाही इथं. आम्ही महानगर व नगरपालिकेमध्ये तेव्हाही विरोधी पक्षामध्ये होतो. त्यामुळे आम्ही आमची जी भूमिका आहे किंवा आम्हाला काय वाटतंय, जेव्हा पक्षाचे प्रमुख येतात आणि जेव्हा विचारतात त्यावेळेला आम्ही आमची भूमिका सांगितलेली आहे. निर्णय आता पक्षाने घ्यायचा आणि पक्षाने एकदा निर्णय घेतल्याच्या नंतर आमच्या मताला किंवा आमच्या ह्याला फारसं हे राहत नाही.
जे पक्ष ठरवेल ते आम्ही करू.
काही दिवसांपूर्वी चर्चा होती की दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येत आहेत आणि त्यामुळे राज ठाकरे यांना कुठेतरी काँग्रेसचा विरोध आहे, कारण त्यांची जी सावरकरांबाबतची भूमिका आहे ती कुठेतरी काँग्रेससाठी अडसर ठरते.
नाही नाही, ते तुम्ही बघा, ते त्यांना विचारा, ते त्यांना विचारा. या गोष्टीच्या बाबतीमध्ये तुमचा एजेंडा चालवा तुम्ही, but I don't wanted to talk anything. मला ह्याच्यावर काहीही वक्तव्य करायचं नाही.
ठीक आहे.
सर, काँग्रेसचं खूप मोठ्या प्रमाणात अजूनही मुंबईतल्या अनेक भागांमध्ये वर्चस्व आहे. अनेक ठिकाणी म्हणजे लोकसभेला देखील बघितलेलं आहे आम्ही, खासदार निवडून आले. जर काँग्रेस एकटी स्वबळावर लढली, तुम्ही आता अनेक वर्ष हे सांगता स्वबळावर लढायला पाहिजे, अनेक वेळा झाले. आजच्या परिस्थितीत जर काँग्रेस एकट्याने स्वबळावर लढली तर किती काँग्रेसला यश मिळेल, किती ठिकाणी आपण असं काही गणित आपण केलेलं आहे किंवा अंदाज कसं काय?
नाही नाही, गणित अशी कुणाचीच, अशी गणितं कुणाचीच चालत नाही. अलीकडच्या राजकारणामध्ये कोण असा मायचा लाल मला माहीत नाही जो छातीठोकपणे सांगू शकतो की आम्ही एवढी मतं आमची हे येतील, निवडून येतील, हे कोणीच सांगू शकत नाही. त्याचं कारणच मुळात असं आहे की मुंबई हा मिनी इंडिया आहे, कॉस्मोपॉलिटन सिटी आहे आणि देशभरामध्ये जे काय आज वातावरण आहे, जे काय आज महागाई आहे, जे काय आज प्रश्न आहेत सर्वसामान्याचे, जे तरुणांचे प्रश्न आहेत, बेरोजगारी इतकी भयानक वाढलेली आहे, ज्या पद्धतीने महिलांवर ज्या पद्धतीने देशभर अन्याय अत्याचार होतो आहे, देशाच्या प्रधानमंत्र्यांना 2-2.5 वर्षांनी ते मणिपूरला गेल्यावर गोबॅक म्हणून नारे लागतात, हे कधी घडलं नव्हतं ह्या देशाच्या इतिहासामध्ये, जे आज घडतंय. आणि हे काय कोणी राहुल गांधीने सांगितलं नव्हतं, हे जनतेने त्यांच्या मनातला राग किंवा त्यांच्या मनातल्या भावना व्यक्त करतात आहेत. त्यामुळे असं कोणी गॅरंटेड सांगू शकणार नाही की नाही एवढ्याच जागा येतील तेवढ्याच जागा येतील. पण एवढं मात्र मी नक्की सांगेन, काँग्रेस स्वबळावर लढल्यावर काँग्रेसचा या तर काँग्रेसचा आमचा महापौर बसेल किंवा काँग्रेसच्या मदतीशिवाय महापौर बसणार नाही.
सर, आपने कहा कि महानगर पालिका के चुनाव, हिंदी में करना, महानगर पालिका के चुनाव कांग्रेस अकेले के साथ नहीं जाएंगे, क्या कहना चाहिए?
नहीं, आप अपना सवाल खुद को पूछिए, हमें ये मत पूछिए, क्योंकि हम इसके पहले भी महाविकास आघाड़ी में थे, लेकिन महानगर पालिका में हम विरोध में थे, तो ये सवाल ही लागू नहीं होता है आपका. जब मैं प्रेसिडेंट था मुंबई का, उस वक्त एक बार नहीं 100 बार मैंने ये बात आप लोगों के सामने आपको बुला के मैंने शेयर की थी आपके साथ कि हम अकेले कांग्रेस अपने बलबूते महानगर पालिका लड़ना चाहती है. ना कि सिर्फ महानगर पालिका, जितनी भी लोकल बॉडीज़ है उसमें हम लोकल जो हमारे वहाँ के कार्यकर्ता है उनका विचार है वो ज़्यादा इम्पोर्टेंट है, उनको देख के इस तरह का हम निर्णय ले सकते हैं.
ये हमारी बातें हैं. हमने हमारे आला कमान के सामने, हमारे नेताओं के सामने ये सारी चीज़ें रखी है. पिछले हफ्ते जो हमारी पॉलिटिकल अफेयर कमेटी की जो मीटिंग हुई, उसमें भी हमने यही बात की और ना कि सिर्फ मैंने, हमारे बहुत जो 15 सदस्य थे उनमें से बहुत सारे लोगों ने यही बात की कि कांग्रेस का कार्यकर्ता जो है, जो ज़िंदगी भर कांग्रेस का झंडा अपने कंधों पे लेके घूमता है, 140 साल से कोई ना कोई तो झंडा उठा के चल रहा है. यहाँ किसी ने ये किया कि कांग्रेस जीवित होगी या नहीं होगी, उसकी चिंता उनको करने की ज़रूरत नहीं है. कांग्रेस ना कि सिर्फ जीवित है, अगर भाजपा को, नरेंद्र मोदी जी को या देवेंद्र फडणवीस को अगर डर किसका है पॉलिटिकल, तो वो कांग्रेस का ही है और किसी का नहीं है. तो हमारी भूमिका स्पष्ट है. हमें जब पूछा गया तो हमने ये बात अपनी रखी है. आला कमान जो निर्णय लेगी वो हमें सबको मंजूर है.
सर, आपने कहा कि अलग लड़ने की बात ठीक है, लेकिन राज ठाकरे के साथ नहीं जाएंगे, ये भी आपने कहा.
नहीं, ये हमने देखिए, हमारे महाविकास आघाड़ी में राज ठाकरे तो थे ही नहीं, तो मैं जिक्र करना ही नहीं चाहता. क्यों हम जिक्र करें, हम क्यों जिक्र करें? तो मैं महाविकास आघाड़ी की बात कर रहा हूं और महाविकास आघाड़ी में राज ठाकरे कभी भी नहीं थे.
सर, लेकिन मंच साझा करते हैं कांग्रेस के बड़े नेता, बाला साहेब थोरात हो गए और विजय वडेट्टीवार हो गए, मंच साझा करते हैं और बैकडोर से राज ठाकरे की एंट्री हो रही है एमवीए में. और अभी इस वक्त राज ठाकरे का नाम इसलिए लिया जा रहा है कि बिहार में चुनाव है, ऐसा बीजेपी का कहना है. क्या कहेंगे सर?
नहीं, ऐसा है कि अभी आप लोग, अगेन मैं कह रहा हूँ, आप लोग व्यक्तिगत कोई भी मत ले लीजिएगा. आप तो मेहनत करते हैं फील्ड पर. ये जो एजेंडा आप चला रहे हैं ना आपके बॉसेस का, वो आप चलाइए. ये है जो हकीकत ये है. बात आती है एमवीए की, बात आपने जो छेड़ी वो वोट चोर गद्दी छोड़ की बात है और वो सिर्फ कांग्रेस का इशू नहीं है, सारे पार्टियों का इशू है. सारे देश के सारे जितनी भी पार्टियां चुनाव लड़ती है उनका ये इशू है. राहुल गांधी ने सिर्फ उठाया नहीं, राहुल गांधी ने साबित किया है, महाराष्ट्र में साबित किया है, मध्य प्रदेश में साबित किया है, कर्नाटका में साबित किया है. तो ये एक आंदोलन है और ये जो आंदोलन है ये इलेक्शन कमीशन के खिलाफ है. वहाँ पार्टी नहीं देखी जाती. हमें अगर संविधान जीवित रखना है, अगर हमें संविधान की रक्षा करनी है, तो हमें ये जो वोट चोर गद्दी छोड़ जो नारा है, ये सबका नारा बन चुका है. ये सिर्फ कांग्रेस का नारा नहीं है. आप जरा बिहार में आपके लोग हैं उन्हें जरा पूछ लीजिएगा, वहाँ के जो मिनिस्टर है, वहाँ के जो एमएलए है, किसी की हिम्मत नहीं रास्ते पे घूमने की. आप दिखाने रही है और बात है, पर लोग दौड़ा दौड़ा के उनको ये कह रहे वोट चोर गद्दी छोड़. तो ईवीएम को जो जिस तरह से गलत इस्तेमाल किया जाता है, बाकी भी सारी चीज़ें हैं, इसके खिलाफ अगर इलेक्शन कमीशन को मिलने के लिए जाना है तो उसमें कोई आप लोगों को आपत्ति जताने की कोई ज़रूरत नहीं. और आप आपत्ति जताओ तो भी इसे कांग्रेस को कोई फर्क नहीं पड़ेगा. इसका संबंध और लोकल इलेक्शन का संबंध बिल्कुल नहीं है. जब सत्ता में थे साथ में उद्धव जी हमारे मुख्यमंत्री थे, तभी भी हमने यही कहा था कि लोकल इलेक्शन ये अलग विषय है, पार्लियामेंट्री इलेक्शन अलग विषय है, यहाँ जो हमारे इसके विधानसभा के इलेक्शन है अलग विषय है. तो
सर, आपने कहा लोकल इलेक्शन अलग है, तो क्यों वोटर लिस्ट को सुधारने की बात की जा रही है कि वोटर लिस्ट सुधारी जाएगी उसके बाद ही चुनाव होंगे? इससे पहले ये कह रहे थे कि दम है तो बीएमसी का चुनाव कर आके दिखाइए, अब कह रहे हैं कि पहले लिस्ट सही करिए और उसके बाद.
हाँ बिल्कुल, हाँ, मुझे सिर्फ एक बात का जवाब अगर आपके पास है तो भी आप लोग नहीं दोगे, ये मेरा विश्वास है. वोटर लिस्ट सही है? चुपचाप हो गए ना. हमने सारे लोगों ने अगर ये अभी भी इलेक्शन कमीशन को मिलने के लिए सर्वदलीय जो गए थे, तभी भी एक घर ऐसा होता है जिस एक घर में 247 वोट आते हैं, 10 बाय 10 का घर है. क्या ये वोटर लिस्ट सही है? अच्छा, ये आरोप नहीं है, ये साबित किया हुई बात है. एक हाउस नंबर 0 1947 के बाद इतनी सारे इलेक्शन हुए, हमने हाउस नंबर 0 तो कभी सुना नहीं. आप लोगों ने सुना होगा तो आप देखिए, आपकी नौकरियां संभालते हुए कि क्या एजेंडा है. आप भी तो एक वोटर है, डॉक्टर बाबा साहेब अंबेडकर के संविधान ने आपको भी तो एक वोट का अधिकार दिया है, आपकी भी तो वोटों की चोरी हो रही है, हम उसी को लेके बात कर रहे हैं. तो ये इसका पक्ष है, ये उसका पक्ष है, नहीं है. ये एक देश का मुद्दा है, संवैधानिक मुद्दा है. उस संवैधानिक मुद्दे को लेके देश के सारी पार्टियां अगर एक साथ आती है तो हम तो इलेक्शन कमीशन के पास बिल्कुल जाएंगे और गए थे. लेकिन उसका कहीं ना कहीं ये जो कनेक्शन लगाया जा रहा है इलेक्शन से, खास करके लोकल बॉडी इलेक्शन से, वो सही नहीं है.
ठीक है.